कोणती व्हेरायटी दादा? मोरलेडा, अशोका, कावेरी, नेत्रा. व्हेरायटी नाही माहीत. चार हजार चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा
अरे कल्याणी.
काय भाव गेली सेठ?
ही पाच हजार.
कल्याणी व्हेरायटी. किती तोडा आहे?
हा सहावा तोडा आहे.
आहे का लेवल बघू?
आहे ना.
पाच हजार रुपये क्विंटल. कुठलं गाव कोणतं आपलं माऊली?
देवरगाव, तालुका जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद. कल्याणी व्हेरायटी पाच हजार रुपये क्विंटल. चला चांगले गेले. भाव टिकून राहायला पाहिजे तो. माऊली तुमचा काय भाव गेला?
पाच हजार.
तुमचा पाच का? व्हेरायटी कोणती?
हे नेत्र आहे.
नेत्रा. ठीक, धन्यवाद दादा.
चला चार हजार रुपये, चार हजार रुपये दोन, एक्केचाळ, एक्केचाळ दोन, एक्केचाळ दोन, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ.
पाच हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो. बाबा तुमचा आहे का? पाच हजार शंभर रुपये क्विंटल. चला चांगला गेला. माऊली एक मिनिट, एक मिनिट, एक फोटो घेऊ द्या. सत्त्याण्णव गेला ना? नऊ हजार सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ठीक आहे, नऊ हजार सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाटाणा. श शेवटचा भाव कुठपर्यंत आहे दादा? चांगला माल शेवटचा भाव, हायेस्ट भाव दहा हजार दोनशे, दहा हजार दोनशे. एक गेला ना दहा हजार दोनशे. धन्यवाद. ना नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. नऊ हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता. हायेस्ट भाव कुठपर्यंत आहे दादा? हायेस्ट कुठपर्यंत आहे भाव? अठ्ठ्याण्णव. नऊ हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. अठ्ठ्याण्णव. सेठ ही काय भाव गेली? दोनशे किती? एक मिनिट बघू का? दोनशे ऐंशी ना? तीनशे, तीनशे रुपये क्विंटल. दादा कोणती व्हेरायटी? व्हेरायटी माहीत आहे का?
सेंट आहे.
Saint variety. तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. धन्यवाद. पाचशे पाच गेली ना? पाचशे पाच रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी पाचशे पाच रुपये क्विंटल. हे हे नगदे बाबू, हा माल उचल ना. पाचशे पाच रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी पाचशे पाच रुपये क्विंटल. घ्या. हो हो हो, पाचशे रुपये. बापरे, पाचशे का हो माऊली? सेंट का? सेंट आहे का? ओके, पाचशे रुपये क्विंटल माल पाहू शकता मित्रांनो. कोबीची आवक वाढलेली आज माल. पाचशे रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी.
सेंट बघू एकदा. आठशे रुपये क्विंटल अशा प्र अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, आठशे रुपये क्विंटल. कोणती वीर आहे का? त्यांना माहीत नाही. वीर आहे का? वीर व्हेरायटी. हा भाऊ, एक मिनिट. किती कोणी आणले आज? वीर व्हेरायटी, वीर तीनशे तेहतीस. सेंट आहे. काय भाव गेली? किती गेली? आठ रुपये गेली. बरी गेली. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका सिन्नर. धन्यवाद. कोणती व्हेरायटी? सेंट. माल एकदम भारी आहे. सेंट व्हेरायटी. हा चला. कुरमुर आहे का?
हा, कुरमुरा आहे.
झोपूड म्हणजे दिंडोरी का?
हा.
काय भाव गेला सेंट? बत्तीसशे. राऊंड फिगर बत्तीसशे. धन्यवाद. कुरमुरा माल. चला पाहू काय भाव. पस्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुरमुरा माल तीन हजार पाचशे रुपये क्विंटल माल पाहू शकता. आठशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मोठी साईज बीट आठशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारची मोठी साईज माल पाहू शकता. पंधराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता बीट पंधराशे रुपये क्विंटल. सतराशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता बीट सतराशे पन्नास रुपये क्विंटल. सतराशे पन्नास. दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता बीट. एकवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोन हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. चोवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट दोन हजार चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. बीट चोवीसशे रुपये क्विंटल.
काय भाव झाले? चोवीसशे पाच. हे झालं का?
चोवीसशे रुपये क्विंटल.
साडे सत्तावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
काय रे नीलूबाई, तिथे पंधरा एक एक कमी करून आण.
तुकडा माल साडे सत्तावीसशे रुपये क्विंटल.
आपले पंधरा ते सोळा लिहिले.
बाग सत्तेचाळीसशे रुपये क्विंटल अद्रक अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चार हजार सातशे रुपये क्विंटल, चार हजार सातशे. बासष्टशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहा हजार दोनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. बाराशे पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बाराशे पंचावन्न रुपये शेकडा, बाराशे पंचावन्न रुपये शेकडा. सतराशे तीस रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. सतराशे तीस रुपये शेकडा शेपू, सतराशे तीस. दोन हजार पंच्याण्णव रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. दोन हजार पंच्याण्णव रुपये शेकडा,
तू गोरख आहे.
दोन हजार पंच्याण्णव रुपये शेकडा.
अडीचशे शापू एवढी कशी? मग अडीचशे दोन.
तेवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू दोन हजार तीनशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेपू दोन हजार तीनशे रुपये शेकडा. येतो ना सेट, टाकला ना सेट. नऊशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी नऊशे रुपये शेकडा. एक हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी एक हजार रुपये शेकडा मेथी अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक हजार रुपये शेकडा. हा भाऊ, पंधराशे रुपये शेकडा मेथी अशा प्रकारचा माल. बापा जुडी हो, जुडीले मोठी बांधली. पंधराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. आता ही लहान आहे जराशी, पंधराशे रुपये शेकडा.
अठ्ठावीसशे ऐंशी रुपये हे का, अठ्ठावीसशे ऐंशी रुपये शेकडा. दादा लेबल खाली. मेथी अशा प्रकारचा माल पाहू शकता. नाही काय गरज नाही, तुम्ही सांगितलं ना बस झालं. अठ्ठावीसशे ऐंशी रुपये शेकडा हे का, अठ्ठावीसशे ऐंशी रुपये शेकडा अशा प्रकारचा माल माल पाहू शकता. अठ्ठावीसशे ऐंशी रुपये शेकडा. तेहतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी तेहतीसशे रुपये शेकडा, तेहतीसशे रुपये शेकडा. साडेआठशे रुपये शेकडा. तुमचे आहे का बाबा? साडेआठशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर तुमची आहे का? त्यांची आहे का? साडेआठशे रुपये शेकडा. साडे तेराशे साडे तेराशे रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर. या साईड भरून साडे तेराशे रुपये शेकडा. ते तेवीसशे रुपये शेकडा अशोका कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तेवीसशे रुपये शेकडा.
हो, काय रे मामा? कस काय ताप बीप नाही नेत आता?
मामा, ए मामा, तू बाहेर नाही बरोबर हात लावणार आहे ना?
मामा.
तेवीसशे.
सिद्धू सत्तावीसशे दहा.
मालव बापा जुडी हो, जुडी बघा किती मोठी बांधलेली.
दोन बादशा सिद्धू अडीचशेच होत.
सत्तावीसशे दहा रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
सत्तावीसशे चालेल ना? हा, तेच म्हटलं, नाही तर काय.
सत्तावीसशे दहा रुपये शेकडा.
हे सत्तावीसशे दहा, साडे सत्तावीस.
तीन हजार पाच रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. गावठी आहे का? गावठी
का गेले रे?
तीन हजार पाच, तीन हजार पाच अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी कोथिंबीर मित्रांनो. कतरी कतरी का गावठी आहे ना? तीन हजार पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? गाव माऊली?
तीन हजार रुपये नव्वद खाली येतं दोन.
गाव आपलं? तालुका दिंडोरी,
हा.
निफाडून आले. धन्यवाद दादा. तीन हजार पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकदम भारी गावठी कोथिंबीर अशा प्रकारचा पाच हजार पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाच हजार पाच रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. गावठी एकदम मस्त माल आहे हा. पाच हजार पाच.